विधवा महिलांना दर महिन्याला मिळणार तीन हजार रुपये पेन्शन, पहा सविस्तर योजना. पतीच्या निधनानंतर आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडलेल्या महिलांसाठी केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा पेन्शन योजनेने दिलासा निर्माण केला आहे. गरिबी रेषेखालील महिलांना दरमहा ठराविक रक्कम पेन्शन स्वरूपात दिली जाते. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य आणि आत्मनिर्भरतेची नवी उमेद आता जागी झाली आहे. योजनेचा उद्देश आत्मसन्मान व आधार. पतीच्या निधनामुळे उत्पन्नाचा स्रोत हरवलेल्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करता याव्यात यासाठी केंद्र आणि राज्य शासन मिळून पेन्शन स्वरूपात मदत पुरवतात. ही योजना महिलांना केवळ पैशाचा आधार देत नाही, तर त्यांच्या आत्मसन्मानालाही बळकटी देते. पेन्शनची रक्कम व मिळण्याची पद्धत. महिलांच्या बँक खात्यावर दरमहा ठराविक रक्कम थेट जमा केली जाते. केंद्र शासन किमान सहाशे रुपयाची रक्कम देते. त्याशिवाय विविध राज्य सरकारांकडून अतिरिक्त रक्कम मिळते. त्यामुळे ही एकूण रक्कम सहाशे रुपये ते पंधराशे रुपयेपर्यंत जाऊ शकते. हा निधी direct benefit transfer D B T प्रणालीद्वारे जमा होतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारची मध्यस्थी टाळली जाते. आता जाणून घेऊया यासाठी पात्रतेचे निकष व आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेला किमान अठरा वर्षाचे वय पूर्ण केलेले असणे आवश्यक आहे. तिच्या पतीचा मृत्यू झालेला असावा आणि ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील असावी. अर्ज करताना आधार कार्ड, मृत्यूचा दाखला, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक, फोटो व इतर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. आता जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया. महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन असे दोन्ही पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहेत. अनेक राज्य सरकारांनी त्यांच्या सामाजिक कल्याण विभागाच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्जाची सुविधा दिली आहे. तसेच ज्यांना ऑनलाईन अर्ज शक्य नाही त्यांच्यासाठी देखील जवळच्या तहसील कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष अर्ज करता येतो. अर्ज सादर केल्यानंतर अर्ज क्रमांकाच्या साहाय्याने त्यांची स्थिती देखील तुम्हाला तपासता येते. या योजनेमुळे हजारो महिलांना आर्थिक आधार मिळाला आहे. काही महिलांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी तर काहींनी औषधोपचारासाठी या पेन्शनचा उपयोग केला आहे. या निधीमुळे महिलांना गरजांची पूर्तता करण्यास हातभार लागतो आणि त्यांच्या जीवनात नवचैतन्य यामुळे निर्माण होते. संकटात असताना मिळालेला हा आधार त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची एक नवीन उमेद देतो. तक्रारी व निवारणाची व्यवस्था.
जर अर्ज प्रक्रियेत अडचणी आल्या किंवा पेन्शन मिळवण्यात विलंब झाला तर संबंधित तहसील कार्यालय, जिल्हा समाज कल्याण कार्यालय किंवा अधिकृत हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून तक्रार दाखल करता येते. या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी यंत्रणा सज्ज आहे आणि लाभार्थ्यांच्या समस्यांवर वेळेत उपाय देखील करण्यात येतो. भविष्यातील योजना आणि यात सुधारणा. सरकार या योजनेला अधिक पारदर्शक व प्रभावी बनवण्यासाठी तांत्रिक सुधारणा करण्याचा देखील यावेळी विचार करत आहे. पात्रतेच्या अटी सुलभ करण्यासह नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. योजनेचा विस्तार करून गरजूंना अधिक लाभ मिळावा यासाठी शासन नेहमीच प्रयत्नशील आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा पेन्शन योजना केवळ आर्थिक मदत नव्हे, तर महिलांच्या आत्मसन्मानाची, आत्मविश्वासाची आणि नव्या जीवनाची ही नांदी आहे. गरजू महिलांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने देखील आता करण्यात आले आहे. अधिकृत माहिती आणि अर्जासाठी आपल्या जवळच्या तहसील कार्यालयात भेट द्यावी. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.